सोमवारी आली आहे अविधवा नवमी, म्हणजेच त्याला आय नवमी म्हणतात. जी स्त्री ज्या स्त्रीचा मृत्यू त्यांच्या पतीच्या आधी झाला आहे त्यांचे श्राद्ध अविधवा नवमीला केले जाते. म्हणून अविधवा नवमी हा विधुराचा दिवस आहे. मातृनवमीच्या दिवशी ज्या मातांची मृत्यू तारीख माहीत नाही त्यांचे श्राद्ध देखील या दिवशी केले जाते. नवमी तिथीला मृत्यू तिथीशिवाय मातांचे श्राद्ध देखील करता येते. मातृनवमीच्या दिवशी श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीला सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, संपत्ती प्राप्त होत असते. मग असंच आपल्याला चुकूनही या दिवशी ज्या काही गोष्टी आहेत त्या करायच्या नाही. त्या कोणत्या आपण ते जाणू. या दिवशी तुम्ही कोणत्याही स्त्रीचा अपमान जो आहे तो करू नका, शक्यतो टाळायचा आहे. यासोबत ती सवय तुम्हाला लावायची आहे, कारण याचे जे शुभ परिणाम आहे ते तुम्हाला मिळणार आहे. यासोबत या दिवशी ब्रह्मचर्य पाळायचं आहे. या दिवशी शुभ कार्य टाळायचे आहे. या दिवशी केस कापणं, कुणावर दात खाणं, कुणाला मारणं, नखे कापणं, दाढी करणं या गोष्टीसुद्धा तुम्हाला टाळायच्या आहे. या दिवशी स्वयंपाकामध्ये कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. यासोबत श्राद्धविधी पूर्ण होईपर्यंत काही अन्न खायचं नाही. यासोबत मद्यपान चुकूनही करू नका आणि कुणालाही अपशब्द बोलू नका. या साध्या आणि सोप्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.